जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आजच्या नव्या एका ब्लॉगमध्ये. आणि आता मी झालो आहे वारकरी. खाली माझ्या धोतरी आहे. तुम्हाला आता दाखवू कसं माझ्याकडे कॅमेरामॅन नाही. शाळेतल्या वारीला चाललो आहे आम्ही. जास्त तर नाही ती, पण लांब तर नाही जाऊ शकत. शाळेच्यात वारी तर आमची आज. खाली मी धोतरी घातलं आहे, वर कुर्ता आहे, फाड्याही बांधला आहे. आणि आता जायचं आहे शाळेत. आता वाजायला आल्या त्या, 8 वाजायला आल्या त्या. आता आम्ही जाणार शाळेत आणि मी आज शाळेत फोन नेणार रे ब्लॉग बनवायसाठी पप्पांचा. आता भेटू डायरेक्ट शाळेत गेले होच, कारण की आता शाळेत जास्तवर गाडी ही बस नीट शाळेत पोचावं लागेल आधी. भावांनो, आता आलो शाळेत. ही सगळी वर्गातली पोरं आहे ती स्टेजवर तयारी.
अरे आम्ही पण घेतला.
काय फोन तसला मी मध्ये ब्लॉग बनवतोय.
आता नको बोलू, आमचं घेऊन.
तुमचं पण घेतलं सगळ्यांची तोंड. सगळे वर्गातल्या पोरांबर आहे मी. आणि आता चाललोय स्टेजकडं. हे शाळा आहे आमची. इकडं स्टाफ रूम आहे, इकडं आमचा वर्ग आहे आणि इकडं अमृत आहे, विठ्ठल. पोरं व्हिडिओ ते नाही ती या. पालखी तयार करते ती. सगळी पोरं आले ती पांढरं कुर्तंय घालून. इकडं शिक्षक स्टाफ आहे सगळा आणि वर्गातली पोरं आहे ती आपल्या. पण आता गायब व्हावं लागेल इथनं कुठंतरी. वर्गही नाहीत उघडला अजून, पण उघडणार पण नाहीत. कार्यालय, मुख्याध्यापक आहेत का आधी बघू दे. आहेत ते बाबा. इकडं स्टाफ रूम ही आहे, तर कार्यालय आहे. तिथं मुख्याध्यापकांची परमिशन घ्यावी लागेल जायचं असलं तर. ग्रंथालय, खो खोचं ग्राउंड दाखवलं असतं.
तू मधनं नाही ना ती.
झाली आता बेल. मामांना बेल वाजवली. आता सगळ्यांना जाऊन गाणी लावली ती या. सगळ्यांना जाऊन थांबावं लागेल. सगळी पोरं बिरं इकडे ती. हो.
हाय. बघू.
अरे बाबा.
सर खावायचं नाही तुम्ही.
विचारलंय की. शिट्टी वाजली आता. तीन शिट्ट्या वाजायच्या आधी तर सगळ्यांनी यावं लागतं. कुठं लाईन करायची आपल्या? आलोय आता लाईनीत. काय कुळे, जा बाबा पुढं.
जा की बाबा.
सरांची काढली परमिशन, ती ब्लॉग बनवाय काय नाही. गाणी लावली ती. आता सगळी वळीन थांबते. तिकडं ती कपाळाला लावते ती, त्याच्यामुळे तिकडं थांबल्यात पोरं. आपण काय घरनंच लावून आलोय. जय जड्याचा पुढे जाऊन थांब, पप्पांचा आहे. आता पाऊस झिरझिर यायला लागला, त्याच्यामुळे वरांड्यात जावं लागलंय. आलोय आता वरांड्यात. तिकडं सगळं बस वर्ग आहे, तिकडं अची इमारत आहे. हाय.
तिकडं चाललोय परत आता. पाऊस थांबलाय, ती वरांड्यातनं बाहेर आले ती सगळी. सगळे आले ते आता शाळेत. रिंगाण धरायला होते ते आता. शंभ्या. ए, यशा, जागा ठेव मध्ये मला. हा चालू आहे. गोल धरायला लागले ते. आता मी पण गोलात जाऊन थांबतो. सगळी गोल करायला लागले ते. गप्प बाप्प.
काढ तर खोळे. मावली आमच्या शाळेतली.
आणि तर विठू माऊली गेले ती शाळेत. खुळे.
खोळे खोळे मावली आहे.
कुवाज वादक अजून यायचं आहे.
येत.
येणार आहे ना, मगाशी म्हटली की. आता थांबलेत सगळी.
वारी जी आहे
जवळजवळ सगळे आले ती. जाधव एसटी सर येतं ही.
आपण आज आहोत.
मुख्याध्यापक आणि मामा पूजन करतात.
विद्यालयातील अमृत खुळे इयत्ता सातवी अ आणि वैष्णवी साळुंखे इयत्ता सहावी अ हे दोघं जण विठ्ठल रुक्मिणी झालेले आहेत बघा. त्या दोघांनी समोर यायचंय, पुढे यायचंय, उभं राहायचंय, पालखीच्या जवळ उभं राहायचंय. त्यानंतर आपली दिंडी मार्गस्थ होण्याच्या अगोदर आपलं पहिलं रिंगण, प्रतिकात्मक रिंगण आपल्या विद्यालयाच्या प्रांगणामध्ये होईल आणि त्याच्यामध्ये दोन सर्कल्स ऑलरेडी झालेले आहेत.
इकडून सूचना होते त्या.
तर एक 10 मिनिटाचा वेळ तुम्हाला खेळण्यासाठी, फुगड्या असतील किंवा तुमचे टाळ वाजवून खेळण्यासाठी मुलं आणि मुली या सर्वांना दिला जाईल. तर तसा आनंद सर्व विद्यार्थ्यांनी लुटायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण मार्गस्थ होणार आहोत. टाळ्या होऊ द्या. मुलं मुलींनी सुरुवात केलेली आहे, मुलं मात्र मागे आहेत.
नाहीत आता.
ह्या मॅडम आहेत दोन्ही मधल्या, खेराग मॅडम आणि मोहिते मॅडम. यश. दचकं नुसतं. इकडे पुरींचं रिंगाणे, इकडे पुरींचं ही चालल्यात फुगडं. पोरं काय कोण जास्त नाही खेळत फुगडं. हा हो हो, फोटोग्राफर मग अशी होत दरवाजात नाही करत होता गेटाच्या. कॅमेरामॅन इकडे या, फोटो फोटो काढा आमचा.
हसतात कोण आहे?
काय प्रेम. आता शंभूला लावली डुलकी वाजवाय.
चल तिकडे व्हिडिओ काढू. चल यशा.
चला यशा. फुगडी चालू केली पाचवीचं गडी इथं या.
तुझ्या बहिणीचं काढ की.
यशा कुठं गायब झाला? कुठं गायब होतोय बाबा मधनच? संग्राम टाप चालली आता पालखी.
होत नाही, होत नाही.
आम्हाला मागं यावं लागलं. बाकी पुढे ए संग्राम, संग्राम मागं थांबाय जाऊन संग्राम. पालखी चालली आता. खुळे, ए खुळे, खुळेला पाठव, खुळेला. अमृत तिकडे आहे. आपण कडल थांबायचं ब्लॉग.
दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव रंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव रंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, राम घोषात देह झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, राम घोषात देह झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला. वाहे धुळ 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 इंद्रायणी, वाहे धुळ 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 इंद्रायणी, माझ्या विठुरायाची धुळ पंढरी, वाट चालत निघे अलंकापुरी, साज झाले माझ्या ह्या उभ्या अंबरी. मुख चंदन भारी आला विघला, अवकाश नामान भारी आला, देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, राम घोषात देह झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला. रूप सावळ
मी व्हिडिओ काढून आणलेत ना. किती म्हटलं? मी काळा शर्ट घातलं कोणी? काय माहिती कुठला बाबा आमचा दिंडीभर फिरत होता, दिंडीभर परत सांगितलं की नवीन सेवा आले. त्यांना गाणं सेव्ह करतोय मी मला ब्लॉग एडिट करायचा वारीचा. तुझा नाही कोण?
भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव रंगला, भुवरी आनंदी आनंद. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव रंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, राम घोषात देह झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, राम घोषात देह झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला. वाहे धुळ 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 इंद्रायणी, वाहे धुळ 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 इंद्रायणी, माझ्या विठुरायाची धुळ पंढरी, वाट चालत निघे अलंकापुरी, साज झाले माझ्या ह्या उभ्या.
तुझी घागरा घेतला पावला दिवसाला काळ कोणातुरी चाल येवे तुझी धावते वैष्णव.
Download ShareChat.
<laughs> बाबा आली आता परत दिंडी. पावसाचा बघा खेळ कसलाय. आता मागं बघा डोंगरावर किती उघडलं आणि एवढ्या वेळ पडत होता ना, आता उघडलंय. आम्ही शाळेत आलोय तर.
राम राम मंडळी, कसं काय?
चला आता आत पालखी पण आली. चाललोय आता घरी. शाळा सुटली, सगळी वळीन चालली ती. माझ्यावर शंभ्या आहे. शंभ्या पण खतरनाक लुक करून आलाय. माझा लुक शंभ्या केला का चालू? शंभ्या आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा कॅमेरामॅन होता ना, आता सुद्धा शंभ्या आपला कॅमेरा धरून आहे. शाळेतनं घरी चाललोय आम्ही. मी आता असं आलोय शाळेत. काल नवीन सँडल आणलाय. आणि आता आजचा ब्लॉग इथं संपला. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि शेतकऱ्याचं पोरगं आहे म्हणून लाईक, सबस्क्राईब द्या ना.